कॅमेरे, एकशे अकरा असे कॅमेरे, बावीस स्पॉट ज्यात कव्हर झालेले आहेत. गंगापूर शहराच्या सुरक्षेच्या बाबतीच्या इतिहासामधलं हे एक मला वाटतं महत्वाचं पान ठरणार आहे. मनीषजी कलवाडिया साहेब,
यस,
सुनीलजी लांजेवार साहेब
मेरे मेरे मेरी परवानगी है.
कारण हे काय फक्त पोलीस स्टेशनचं किंवा त्या
आजा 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 सुनील सर, आप यहाँ है सब, यहाँ सब यहाँ इंचार्ज या
हा सर, इकडे बघा.
अनावरण उद्घाटन नसून गंगापूरच्या रस्त्या रस्त्यावरची पोलिसांची नजर बसवण्याचा आजचा हा दिवस आहे.
ना अंदाज साहेब. यस, क्या बात है, वाह. पूर्ण पूर्ण शहर दिसू लागला.
Yes sir.
P T Z कॅमेरे, मल्टीलेन्स
बसा.
वाह भाई वाह, सही है,
कॅमेरा, face detection camera, softbox camera.
क्या बात है, वाह. ए भैया, असा फोटो घे इकडून, असा घ्या मग आम्ही दोघं.
हा
इधर इधर, अरे थोड़ा पीछे हो भाई.
यस, ये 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 बहुत सही है.
पठाण साहब.
देखो, देखो, कंट्रोल है, कोण कहा गलत चल रहा, कोण अच्छा चल रहा, कुठं कोणी कमी करू लागला, जास्त करू लागला, नंबर
नंबर प्लेटचा पण डाटा येतो आपला.
इसमें ये ये ये
प्लेट बी डाटा येऊ लागला.
हा,
ऑटोमेटिक नंबर प्लेट कैप्चर करता है वो.
जी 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 जी
कोई गाड़ी जा रही है, वो कैप्चर करके सेव कर लेता है.
यस,
म्हणजे तिचा न्यू न्यूमेरिकल पण डाटा मिळतो आपल्याला आणि फिजिकल फोटोज पण मिळतात आणि व्हिडिओ पण मिळतो स्मार्टली.
वा. हे सिल्लोड सोयगावचं टेंडर काढा.
हा सर, हे सात प्रकारचे कॅमेरे आपण शहरात वेगवेगळे बसवले.
Very good.
हे टोटल आर्टिफिशियल, हे युनिव्ह्यू म्हणून कंपनी आहे, जागतिक दर्जामध्ये
कोणत्या कंपनीचे आहे? अच्छा, आणि आणि किती त्याची गॅरंटी किती दिवसाची आहे कॅमेऱ्याची?
पाच वर्षाची. येस, इन्क्लूड इन्क्लूड पाच वर्ष, पाच वर्ष.
पुरा देखभाल दुरुस्ती ते करते. व्हेरी गुड.
आणि नंतर as per norms end of life होतं, पण हे प्रोडक्ट दहा वर्ष पण खराब नाही होणार. हा, आ- त्यासोबत आपण शहरामध्ये नऊ ठिकाणी पी ए सिस्टम बसवलाय. जसं की आता तुम्ही आलात, आम्ही सर आम्ही इथून बघत होतो तुमचा सत्कार होताना वगैरे सगळं.
हो हो, बरोबर आहे. जी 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 जी.
तर तिथं जर अनावश्यक गर्दी झाली, काही वाटलं आम्हाला, तर इथून आपण ह्याला कमांड देऊ शकतो ह्या कॉल नंबरवर.
हे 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 हा, एक जागेवर दाखवा आता, छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये.
देऊन दाखवा एकदा. डी सहा सर.
किती डी?
सहा.
सहा.
हा, इथे आता हे पाहत होतो तुम्ही इथून आता
हो हो,
जस्ट.
त्याचा जुना फोटो दाखवा कॅमेरेमधून.
रेकॉर्डिंग.
हा, रेकॉर्डिंग मध्ये.
नाही, एक- एकदा हे सांगा ना ताई, यांना काहीतरी हे सांगा, पण इथे गर्दी नाही, गर्दीच्या ठिकाणी सांगा.
हा, गर्दी ठिकाणी काहीतरी दाखवा. मी आलो त्यावेळेस तिथे गर्दी होती म्हणून मी विचारलं.
हे जे चार पाच उभे आहे ना डी फोर मध्ये, हा, त्यांना काहीतरी सूचना द्या.
राजीव गांधी चौक या.
छत्रपती चौक, अकरा नंबर.
हा, हे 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 बा रस्त्याच्या आ- समोर आलेले यांना सूचना द्या ना.
अकरा. मोटरसायकलवाल्याला सांगा.
रस्त्यावर थांबवण्यात आलेली स्प्लेंडर गाडी, निळा शर्ट. रस्त्यावर थांबवलेली स्प्लेंडर गाडी बाजूला काढून घ्या. निळा शर्ट, रस्त्यात थांबलेली व्यक्ती बाजूला थांबा.
बरोबर गेले.
असं सांगितलं तर ते थोड्या वेळाने अजून हे करतात, म्हणजे परत असं होतं. पण हे रेकॉर्ड पण होतो डाटा.
आणि कसं आहे, काही ऍक्सिडेंट झाला, काही ठिकाणी अनुचित प्रकार घडला, काही ठिकाणी कमी जास्त, याचं कंट्रोलिंग पॉवर सर एकदम बेस्ट.
आणि.
आणि काही चोरी बिरी झाली तर नंतर आपण पाहू शकतो.
हा, चोरी असं जे काही अ, समजा अ,